या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. सातारा जिल्ह्यातील फलटण इथं अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. एका महिला डॉक्टरनं हातावर मेसेज लिहून चक्क आत्महत्या केलेली आहे. फलटण इथं घडलेल्या महिला डॉक्टरच्या या आत्महत्येनं संपूर्ण जिल्हाच नाही तर महाराष्ट्र हादरलाय. फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या या डॉक्टरचा मृतदेह हॉस्टेलमध्ये आढळला असून हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या सुसाईड नोटमध्ये महिला डॉक्टरनं थेट पोलीस निरीक्षक गोपाल मदने यांच्यावर चार वेळा बलात्कार केल्याचा आणि पोलीस प्रशांत बनकर यानं मानसिक त्रास दिल्याचा गंभीर आरोप केलाय. या घटनेनंतर सातारा पोलीस दल आणि आरोग्य विभागात मोठी खळबळ माजली आहे. या घटनेनंतर जिल्हा पोलीस प्रशासनानं या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. मृत डॉक्टरच्या कुटुंबियांनी सुद्धा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. ही घटना केवळ एका डॉक्टरच्या मृत्यूपुरती मर्यादित नाही, तर आरोग्य आणि पोलीस यंत्रणेतील दबावाच्या गंभीर वास्तवावर प्रकाश टाकणारी आहे, अशी चर्चा सुरू आहे. सातारा जिल्ह्यात या प्रकरणामुळे संताप आणि दुःखाची लाट उसळली आहे. डॉक्टर गेल्या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातल्या वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्या विरोधात अंतर्गत चौकशी सुरू होती. त्यांनी आपल्या वरिष्ठांना याबाबत लेखी तक्रार देत माझ्यावर अन्याय होतोय, मी आत्महत्या करीन असा इशाराही दिला होता. मात्र त्यांच्या या तक्रारीकडे वरिष्ठांकडून कोणताही ठोस जो उपाययोजना आहे ती करण्यात आली नाही, असा आरोप सुद्धा केला जातोय. तसंच याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा चौकशीचे आदेश दिलेत. नाशिकच्या निफाडमध्ये आशा वर्करचा लैंगिक छळ करण्यात येतोय ही माहिती समोर येते. लैंगिक छळ करण्यात आल्याचा सध्या आरोप केला जातोय. रुग्णवाहिका चालकाकडून हा लैंगिक छळ केल्याचा आरोप आहे. अठरा ऑक्टोबरला ड्युटीवर असताना हा सगळा प्रकार घडला असं यामध्ये म्हटलंय. आग संघटनेकडनं आता या साऱ्यावर निषेध व्यक्त होतोय. आशा वर्करच्या सुरक्षिततेकरता धोरण जाहीर करावं ही मागणी सुद्धा जोर धरतीये. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यांना याबाबत माहिती पाठवण्यात आलेली आहे आणि या घडलेल्या घटनेनुसार पीडित आशा वर्करनं गर्भवती महिलेस प्रसूतीसाठी देवगाव आणि नंतर नाशिक जिल्हा रुग्णालयात नेल्यानंतर परतीच्या प्रवासात संशयित चालक भाऊसाहेब गुडघे राहणार निमगाव वाकडा यानं शिवरे फाट्याजवळ अँब्युलन्स थांबवून पीडित आशा वर्करशी अश्लील वर्तन करत अश्लील प्रस्ताव मांडला आणि याबाबत आशा वर्करला न्याय मिळावा अशी मागणी अनेक संघटनांकडून होतीये.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. प्लॉट मिळवून देण्याच्या नावाखाली तब्बल सोळा लाखांची फसवणूक एका उद्योजकाची करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळुंज महानगर परिसरात हा सगळा प्रकार घडलाय. एमआयडीसी वाळुंज पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रारही दाखल आहे. प्लॉट मिळवून देण्याच्या बहाण्यानं एका उद्योजकाची तब्बल सोळा लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. सोळा लाख रुपये दिल्यानंतरही आपल्याला प्लॉट मिळाला नाही, यानंतर या उद्योजकानं तक्रार केली आहे. या प्रकरणी प्रदीप चंद्रप्रकाश राऊत यांनी श्रीपाद बाबूराव राजापूरकर, माणिक दिगंबर अस्वले, राम प्रल्हाद पवार या तिघांविरोधात वाळुंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आणि याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली होती. अशा पवित्र आणि पावन ठिकाणी होणाऱ्या या गैरप्रकारांमुळे संतप्त झालेल्या शिवप्रेमींनी हे पाऊल उचललं आणि मद्यपींवर ही कारवाई केली. रायरेश्वर किल्ल्याच्या परिसरात काही लोक दारू पार्टी करत होते. हे ठिकाण ऐतिहासिक आणि पवित्र असल्याने अशा प्रकारचे कृत्य पाहून संतप्त झालेल्या शिवप्रेमींनी मद्यपींना चोप दिलेला आहे. पुण्यातल्या भोर मधल्या रायरेश्वर किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी जाणाऱ्या शिवप्रेमींना रस्त्याच्या कडेला दारू पार्टी करताना काही तरुण आढळले. त्यावेळेस त्यांनी याबाबत त्यांना जाब विचारला असता मद्यपी यांनी वाद घालायला सुरुवात केली. खूप समजावल्यानंतरही ते ऐकले नाहीत, मानायला तयार नव्हते आणि मग संतप्त शिवप्रेमींकडून चांगला चोप देण्यात आला. अशा प्रकारच्या घटना थांबायला हव्यात आणि अशा स्थळांचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे असंही सांगण्यात येत आहे. सोलापूरमधल्या ढोकरी गावामध्ये आजीचा शतायुषी सोहळा भव्य दिव्य उत्साहात संपन्न झाला. हरिनाम संकीर्तनानं इथं जल्लोष साजरा करण्यात आला. हरिनामाच्या गजरात शतायुषी आजीबाईंना गौरव करण्यात आलं आणि यावेळेस ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. जय भवानी युवा तरुण मित्र मंडळ यांच्या उत्तम संकल्पनेतून आणि पुढाकारातून आयोजित करण्यात आलेला शतायुषी आजीचा गौरव सोहळा अत्यंत भव्य दिव्य भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, नोकरदार मंडळी, नातेवाईक यांची विशेष उपस्थिती होती. हरिनाम संकीर्तनाच्या गजरात भजन कीर्तन आणि भक्तिमय वातावरणामध्ये आजींचा हा शतायुषी सोहळा अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. गावामध्ये प्रेम, एकोपा आणि संस्कृतीचा संदेश देणारा हा उपक्रम सर्वांसाठीच त्यामुळे प्रेरणादायी ठरलाय. कार्यक्रमामध्ये उपस्थित नागरिकांनी आजीच्या दीर्घायुष्यास शुभेच्छा देत आनंद व्यक्त केलेला आहे.
या यशस्वी कार्यक्रमासाठी जय भवानी युवा तरुण मित्र मंडळातील प्रकाश गोकुळराव सांगवे, भैरव शिवाजी सांगवे, नितीन सांगवे, मच्छिंद्र सांगवे, सूरज महानवर, सूरज पाटील, रोहित सांगवे, राहुल सांगवे, भाऊ महानवर, तुकाराम खरात, राहुल खरात, देवीदास पाटील, भागवत पाटील, सिद्धेश्वर सांगवे, गणेश सांगवे, साईनाथ बोरकर, माऊली सलगर आणि करण सांगवे या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे हा सोहळा यशस्वी आणि संस्मरणीय ठरला.
या ठिकाणी श्री क्षेत्र ढोकरी येथे जय भवानी तरुण मित्र मंडळ यांनी श्रीमती मंजुळा अक्का खरात यांचा शतायुषी जीवनगौरव सोहळा संपन्न केला. खरोखर हे एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी या तरुण मित्र मंडळीने राबवलेला आहे. अशाच पद्धतीनं प्रत्येकानं आपली आजी असेल, आपली आई असेल, अशा आईचे असतील किंवा आजीचे असतील, असे जीवन गौरव सोहळे ते हयात असताना करावेत. कारण भारतीय संस्कृतीमध्ये हा माता पितर दैवत मानलेलं आहे. त्यामुळं असणारा यांचा जो सोहळा आहे ते हयात असताना व्हावा ही संतांची परंपरा आहे. आणि ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं ही संस्कृती या मुलांनी जपल्याबद्दल या ठिकाणी त्यांच्याकडून असंच कार्य घडावं हीच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पूर्वी वर्षश्राद्ध असेल, पुण्यतिथी असेल, असे आपले पूर्वज आजी आजोबा आई वडील गेल्यानंतर त्यांच्या नावानं उत्सव करण्याची पद्धत होती. परंतु कर्नाटक राज्यामध्ये आई वडील आजी आजोबा हयात असताना त्यांच्या याच देही याची डोळा ही परंपरा साजरी करण्याचा उत्सव त्यांनी चालू केला. कारण गेलेले आई वडील आपल्या मुलांनी किंवा आपल्या नातवांनी काय केलंय हे पाहायला पुन्हा येणार नाहीत, म्हणून आई वडिलांच्या हयातीतेमध्ये हा सोहळा व्हावा ही संतांनी सुरू केलेली परंपरा या कारणामुळे आहे. या ठिकाणी खरोखर ही एक प्रकारचं या कलियुगाचं महात्म्य आणि मनुष्याच्या चुकीच्या दैनंदिन जीवनाच्या व्यवस्थेमुळं आणि व्यसनाधीनतेमुळं अलीकडं खरोखर पाहिला गेलं तर आठ वर्षाच्या मुलीला अटॅकचा झटका येतोय आणि बारा वर्षाच्या सोळा वर्षाच्या मुलाला हा शुगर सारखा आजार होतोय. याचं कारण फक्त एकच आहे की आपण विष विषयुक्त अन्न खातोय. आजीच्या काळामध्ये विषमुक्त अन्न खाल्लं म्हणून त्या शतायुषी झाल्या आणि आपण विषयुक्त अन्न खातोय म्हणून आपलं आयुष्य घटत चाललंय, हे याचं मूळ कारण आहे. या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातूनच नामदेवरायांच्या वचनामध्ये सांगितलं की या ठिकाणी आजीला आकल्प आयुष्य लाभावं, त्यांच्या कुळालाही आयुष्य लाभावं आणि ज्यांनी हा उत्सव या ठिकाणी केला, नातू असतील, पंतू असतील किंवा विविध नात्यांनी आजीच्या संबंधात जोडले गेलेले असतील, त्यांनाही आजीच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी त्यांच्याही कुळाला आयुष्य वाढावं, सत्संतती सत् बुद्धी या ठिकाणी आणि आयुर आरोग्य धनसंपदा त्यांच्या आशीर्वादानं प्राप्त व्हावी, एवढंच या ठिकाणी मी या माध्यमातून बोलेन. या ठिकाणी खरोखर संतांच्या माध्यमातून मी मगाच एक उदाहरण दिलं की डब्ल्यू एच ओचा जो सिद्धांत आहे की श मांसाहारी माणसाच्या तुलनेत शाकाहारी माणसाला कुठंतरी आयुष्य जास्त आहे. म्हणून आम्ही बऱ्याच वेळा हे उदाहरण देत असतो की दो एक लाखाची दोन चाकाची गाडी ती पेट्रोलची गाडी असते. हा, पेट्रोलच्या गाडीमध्ये आपण डिझेल कधी टाकत नाही, कारण ती गाडी खराब होईल. भगवान परमात्म्यानं दिलेला हा कोट्यावधी रुपयाचा देह आहे, पण याच्यात नको नको ते आपण टाकतो, त्यामुळं ते आयुष्य आपलं संपत चाललेलं आहे. जर माणूस खरोखर व्यसनाधीनतेपासून दूर झाला आणि त्यानं शरीर संपत्ती जर जपली तर माणसाचं आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही. संतांच्या माध्यमातून हे माणसानं शिकावं एवढा संदेश या माध्यमातून देतो.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.